मागच्या वर्षी किती मी स्वराला बोलली होती, केक केक करून आली तिथं. Sorry Swara.
It's okay mamma. नाही. अरे चुप बैठो ना प्लीज, मेरी कॉलिंग चल रही है. हॅलो मम्मा, मम्मा,
हा,
माझ्या बर्थडेला नाही का मी तुला खूप मिस करणार आहे, माहित आहे मला.
आता मी तर मिस करतो स्वरा, पण त्याने काही आपण करू शकत नाही ना.
नाही.
आता मी तू नव्हती तर बर्थडे साजरा केला नाही का मनीष?
सॉरी मम्मा, मी तुझ्या बर्थडेला नाही आहे.
It's okay.
तू किती तारखेला घ्यायला येणार आहे?
मी तुला प चौदाला येईन ना घ्यायला. Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. तर आज कितीतरी पंधरा ते वीस दिवसानंतर आमच्याकडे कोरडं आलं, म्हणजे ऊन पडली. त्याच्यामुळे आज ना घरचे कामं एवढे होते मला की खूप होते. तर त्याच्यामुळे आज सर्व ब्लँकेट वगैरे वॉश केले, त्याच्यानंतर बेडशीटा वॉश केल्या, घरातले पायदान वॉश केले. त्याच्यामुळे झाला उशीर स्वयंपाकाला. आणि तसंही आता पाणी चालू होतं आणि मलाही बरं नव्हतं, त्याच्यामुळे गणेशजी काही मला डबा घेऊन येत येऊ देत नव्हते, कारण कंटिन्यू पाणी चालू होतं. एक तर घरी रेनकोट वगैरे नाही आहे, आता आत्ता रेनकोट वगैरे आणावं लागणार आहे. आणि रेनकोटवरून आठवण आलं की सध्या माझं A T M, Google Pay, PhonePe सर्व बंद असल्यामुळे कुठ सर्वच रस्ते बंद आहे. आता आपलं ह्या काय म्हणतो आपल्या या चहाच्या दुकानावर सुरू आहे समजा भाजी पाला वगैरे हे ते. के वाय सी, हा के वाय सीवरून अपडेटवरून मला आठवण आलं, एक ताई बोलल्या की माझं पण अकाउंट बंद आहे, तर काय करायचं आहे, तू कसं करायचं चालू? तर काहीच नाही ताई, तुम्हाला बँकेत जावं लागते, के वाय सीचा फॉर्म घ्यावा लागते आणि तिथं तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड चा नंबर वगैरे टाकून एक एक झेरॉक्स द्यावा लागते आणि ते लिंक करून घ्यावं लागते, तर लगेच तुमचं कार्ड चालू होऊन जाते. तर आता त्या मॅडम बोलल्या सात ते आठ दिवस लागू शकतात. तर आता बा वगैरे घेऊन आलेली आहे, बघू शकता गणेशजी जेवण करत आहेत. आणि मी त्यांना म्हटलं होतं त्या दिवशी, गणेशजी भरपूर जण म्हणे की भाऊजींना इथं जेवण नका करू देत जाऊ, इथं सांडपाणी आहे, जंतू येतात, काही होऊ शकते तुम्हाला, सर्वांना लोकांना तुमची काळजी आहे. आणि मी आणल्याबरोबर त्यांना बोलली की तुम्ही हॉस्पिटलमध्ये जा आणि जेवण करून या. जा ना हॉस्पिटलमध्ये, कोण गेले जेवण करायला? हां हां हॉस्पिटलमध्ये वास येते म्हणतात, नाही हॉस्पिटलमध्ये वास येते त्याच्यापेक्षा इथं बरं आहे असं म्हणणं आहे त्यांचं. आज ऊन सूर्यदेवतानं लय दिवसानं तोंड दाखवलं बापा. तर मी कामं करत होती, मग मनीषानं स्वयंपाक केला, मी फक्त डाळ भातचा कुकर लावला आणि पोळ्या पण तिनेच टाकल्या, भाजी पण तिनेच केली. मग मी आंघोळ केली, पूजा वगैरे केली, स्वराजला डाळ भात जेवण दिलेलं आहे आणि मी आलेली आहे, कारण आता घरी जाऊन स्वराचा कॉल पण येणार आहे, कारण आज आहे मंगळवार. तर चला तर जाऊया घरी.
मी आपण बड्डेले.
हा.
मग
हॅपी बर्थडे.
कधी कोणाचा बड्डे तुया?
तुझा.
कधी होता मा बड्डे?
काल.
अरे वा, thank you.
आठवण आली तुला माझी?
हाव.
सॉरी मम्मा, मी तुझ्या बर्थडेला नाही आहे.
It's okay.
तू किती तारखेला घ्यायला येणार आहे?
मी तुला प चौदाला येईन ना घ्यायले.
चौदाला?
हम्म.
Thank you mamma.
कशाबद्दल?
चौदाला घ्यायला यायला.
हा, पण आपण तिथून निघून पंधराला, कारण पंधरा ऑगस्ट आहे ना बेटा, ते आपल्याला साजरा करायला लागत असते.
ठीक आहे.
हम्म.
मग ते चौदाला तू भेटशील?
हम्म, पण ना चौदाला मग त्यानं भेटू दिलं तर भेटीन ना.
ठीक आहे.
हम्म.
भेटू दे तर चौदाला खूप सारे पॅरेंट्स येतात.
बरं ठीक आहे ना, मग भेटीन ना.
शाश्वती, तुझी मम्मी पण येत आहे?
आ, का नाही, तिचे पप्पा येणार आहेत घ्यायला तिले.
हो का?
हाव.
प- मा- पप- स्वराजची तब्येत कशी आहे?
हम्म, स्वराजची तब्येत चांगली आहे.
पप्पाची?
पप्पाची चांगली आहे.
तुझी?
माझी चांगली आहे.
आजीची?
आजी चांगली आहे. मनीषा मावशी आली ना का?
आली काय?
हाव. घे बोलतं काय?
तिची तब्येत कशी आहे? नाही मी हा.
हॅलो.
हॅलो.
कशी आहे बेटा?
छान आहे मी.
छान आहे. अ- अभ्यास कसा सुरू आहे?
हो. अभ्यास चांगला सुरू आहे. आता आमचे पेपर सुरू आहेत ना, तर उद्या हिंदीचा हिंदीचा झाला, एक दिवस सुट्टी असते.
ये दीदीचा फोन आला.
अच्छा.
मग हे संस्कृतचा आहे. दोन पेपर बाकी आहेत, दोन तीन.
अच्छा, गॅप गॅपमध्ये असते, एक दिवसाच्या गॅपमध्ये आहे ना?
हम्म.
करमते तिथे?
नाही.
करमत नाही आता थोडे दिवस ग, मग नंतर सगळ्या जास्त आणखी आफ्टर दिवाळी फ्रेंड्स झाल्या की मग मग काही नाही वाटत एवढं. आता थोडे दिवस तसंच वाटते, आता एकच महिना झाला ना.
हो. हो, आता पंधरा वीस दिवसांना सुट्ट्या लागतात.
हा. हा, कशाच्या, दिवाळीच्या?
नाही ना मग.
नाही, रक्षाबंधनच्या.
रक्षाबंधन.
हा, रक्षाबंधनच्या मग तर ठीक आहे ना. मग आता इकडेच राहशील ना रक्षाबंधनला दहा पंधरा दिवस? किती दिवसाच्या सुट्ट्या आहे?
आठ.
आठ.
काय माहिती.
हो का? चांगलं आहे ना. नवीन फ्रेंड्स बनले का तिथे?
हो.
हो का? चांगलं आहे. पण करमते ना सर्व गोष्टी, सगळं शिकायला मिळते ना तिथे?
हो, आता अभ्यासच असते. मग अभ्यास झाला, पाच तारखेला पेपर संपतात, तर राखी बनवणं शिकवतात.
हा. अच्छा अच्छा, राखी मेकिंग. हा, राखी मेकिंग कॉम्पिटिशन पण राहील ना मग.
हो.
हो का? आणि पंधरा ऑगस्ट,
तर राखी.
तर राखी बनवलेला घरी पण आणता येतात.
हो का? अरे वा. म्हणजे तुम्ही जे जे काही के बनवलं ते मग घरी दाखवायसाठी तुमची ऍक्टिव्हिटी आहे ना?
हम्म, राखी म्हणजे घरच्यासाठी.
हा.
हो का? <clears throat> आणखी काय?
तू पण येणारच पंधरा तारखेला मला घ्यायला?
हो ना, पाहतो ना मी. जर मला पण सुट्टी मिळाली तर मग पाहीन मी पण येऊन जाईन घ्यायसाठी.
ठीक आहे.
नाही तर वेळ मिळाला तर तुला एक दिवसासाठी तरी येईन मी भेटासाठी.
ठीक आहे. हा.
है ना?
हम्म.
बाकी अभ्यास वगैरे? रडता आवाज येऊन राहिला काय?
नाही.
नाही. सगळ्या फ्रेंड्स चांगल्या आहे का? मस्त आहे का?
हो.
छान, सर्वांसोबत छान बोलते, टीचर वगैरे छान आहेत? की अच्छा अच्छा, टीचिंग.
हो, टीचर पण छान आहे.
पप्पाला घेऊ का कॉन्फरन्सवर?
नाही, राहू दे. आता मी एक तारीख दोन तारखेला बोलली की नाही,
हा.
हां हां.
तेव्हा घेजो.
मला लय आठवण आली बाई तुझी काल मी सकाळी उठल्याबरोबर लय लढली तुझ्या मागच्या वर्षीचा व्हिडिओ पाहून.
मी पण खूप रडली काल.
जाऊ दे, रडा नाही लागत. चांगल्या कामासाठी गेलो ना आपण, चांगलं बनवून यायचं मस्त.
मॅम म्हटलं मागच्या वर्षी किती मी स्वराला बोलली होती, केक केक करून आली तिथं. Sorry Swara.
It's okay mamma. नाही. अरे चुप बैठो ना प्लीज, मेरी कॉलिंग चल रही है. हॅलो.
हॅलो.
कशी आहेस तू?
मी चांगली आहे. सॉरी स्वरा, मी मागच्या वर्षी लय बोलली होती तुला माझ्या बर्थडे निमित्त.
सॉरी मम्मा, माझीच गलती आहे. हॅलो.
हा बोल.
चल मग मम्मा, मम्मा.
हा.
माझ्या बर्थडेला नाही का मी तुला खूप मिस करणार आहे, माहित आहे मला.
आता मी तर मिस करतो स्वरा, आपण ते नाही काही आपण करू शकत नाही ना.
नाही.
आता मी तू नव्हती तर बर्थडे साजरा केला नाही का? मनीषा मावशीनं केक आणला, पप्पानं केक आणला.
हो.
तू पण तुझ्या फ्रेंड सोबत चांगला बर्थडे, तू जर चांगला बर्थडे करशील तर मला तू शाळेवाले चांगला व्हिडिओ पाठवशील ना, मग मला चांगलं वाटेल की नाही स्वरानं बर्थडे चांगला केला म्हणून.
खुश आहे हो, खुश राहायचं छान.
हो.
हा, चांगलं खुश राहायचं. हा, आता तू इकडून जाताना मग मी तुला हे देईन, स्वामीचा फोटो बिटो देईन.
हो.
मी तुला स्वामीचा फोटो बी नाही दिला.
हो मम्मा.
हा.
रडायचं आणि स्ट्रॉंग बनायचं स्वरा, स्ट्रॉंग स्ट्रॉंग आहे ना तू, मम्मा सारखी स्ट्रॉंग आहे.
मी तर सगळ्याला सांगतो, स्वरा माझ्यासोबत बोलताना रडत नाही, काऊन की ते स्ट्रॉंग आहे म्हणतो माझ्यासारखी.
हो.
तिने माहित आहे म्हटलं आपण रडलो की आपल्या आईले त्रास होते.
स्वराजचा अभ्यास कसा सुरू आहे?
चांगला आहे. पतू संग बोलतो का?
हो दे.
घे रे पतू.
हॅलो. हॅलो पतू. काय?
कसा आहेस रे तू?
<laughs>
मला आठवण येते स्वरा भांडणाची.
भांडणाची आठवण.
आता कोणासोबत भांडणं करतो तू?
कोणाच सोबत नाही.
तुला नाही येत का माझी आठवण? मी आल्यावर त्यासोबत लय भांडणं करीन.
स्वरासोबत बोल ना. स्वराज पाहा कसं ऐकून राहिला टुकुर टुकुर देख रहा.
बोल ना बेटा दीदी सोबत, घे बोल दीदी सोबत.
दे स्वराजवळ.
तू म्हणस ना दीदी सोबत बोली. अहो आताच उठला स्वरा तो झोपेतून.
हो का
आधी आली काय रे? अजून?
हॅलो
हा बोल.
मम्मा,
हा
इथं नाही काय म्हणजे दोन तारखेला नाही काय दुपारी नाही तर रात्री कॉलिंग करू शकतो मी.
नाही नाही, अडीच ते साडेतीन करशील तू मला कॉल. आलं टाइम टेबल.
हो का?
हा त्या दिवशीच टाइम टेबल टाकला ते ना की वाढदिवसाची कॉलिंग दुपारी अडीच ते साडेतीन असं काहीतरी टायमिंग आहे. मग बड्डे कधी करतात ते तुझा?
काय माहिती.
बड्डे रात्रीचा करतात ना? मागं नाही का एक व्हिडिओ पाठवला होता त्यानं, कोणाचा तरी बड्डे केला होता तुम्ही.
आता आता नाही करतात बर्थडे सेलिब्रेट पेपरच्या मधात.
नाही नाही करतील ना.
हा हा करतात ना.
हा करतो, कारण त्याने सांगितलं होतं ना करतात म्हणून. अडीच ते साडेतीन आहे वसवरा वाढदिवसाच्या दिवशी फोन करायचा टायमिंग.
हो.
हा मग ते त्या ते त्याले तू सांगशील की मला सांगायला लागेल त्याला वाढदिवस आहे म्हणून?
त्यांना माहीत असेल.
मग त्यांना त्यांना मलाच सांगायला लागते, त्यांनाच माहित असते.
माहीत असते ना?
चेक करतात ना ते रोज.
हो.
बरं पाहिजे तू नाही तसं तू तसं ते तू विचारून पाहिजे त्याला सांगतो दोन ऑगस्टले म्हणा माझा बड्डे आहे, तसं त्याला माहीतच राहील ना.
हा काय?
आता आजची तर तीस तारीख आहेस.
हो.
मग समजा आता बुधवार एक नाही एकतीसचा आहे ना मग एकतीस आणि एक दोन दिवसानंच कॉलिंग आहे तुझी डबल.
हो. हो.
हा तर त्यांना सांगायचं बड्डे आहे म्हणा माझा.
हो.
हम्म.
हम्म.
अजून जेवण वगैरे झालं?
नाही, आता पाच वाजता होता, ब्रेड होते पाच दहा मिनिटात.
योगाचा व्हिडिओ आला का? आज आजच आला.
हो का?
हा
मी दिसली त्याच्यात?
मला दिसलीच नाही तू, किती पाहिलं म्या.
कोणत्या स्टँडर्डचा होता?
काय माहित नाही बाई हो, त्यानं फक्त व्हिडिओ टाकला योगा डेचा.
योगा डे एवढ्या दिवसापासून होता.
नाही नाही योगा म्हणजे योगाचा टाकला ब्ल्यू कलरच्या ड्रेसवरचा आत्ता दीड वाजता. कोणत्या क्लासचा आहे ते नाही टाकलं.
मग खूप दिवस झाले त्याच्यात नव्हती मी.
हम्म उघडलेला तो खूप दिवस झाला.
जुना व्हिडिओ आहे तो.
जुना टाकला काय?
जुना आहे.
हा.
मग या संडेला काही केलं नाही का?
नाही, पेपर सुरू असतात ना, पेपरचीच तयारी असते.
बरं बरं, नऊ मिनिटं झाले आता, थोड्या वेळात कॉल करून होणार आहे, ठीक आहे?
हम्म बरोबर आहे ना, प्रिपरेश.
हा.
हा, काळजी घे स्वतःची. हा, चांगली राह, टेन्शन घेऊ नको, चांगला अभ्यास कर, सगळेसोबत चांगलं राहायचं, प्रेमानं राहायचं,
सर्वांसोबत चांगलं राहायचं, खरं बोलायचं,
हो.
कोणासोबत काही हे करायचं नाही. हा,
खोटं नाही बोलायचं, खरं बोलायचं मॅम सोबत.
नाही.
खोटं बोलायचं नाही, कोणाची वस्तू काही घ्यायची नाही. तुला आवडलं तिथून त्या स्टेशनरी मधून घेत जा.
हा.
मला काही चालत नाही, मला तुझ्या पैशाची काळजी आहे तर मी चांगली जडली.
अरे जाऊ दे, पैशाचं काय, तुले जे आवश्यक आहे त्या वस्तू घ्यायच्या स्वरा तिथं.
हा ना,
हो, मी आवश्यक वस्तूच घेत असते.
तुझ्यासाठीच तर करत आहे सगळं.
हा, तुले जे काही लागलं पेन्सिल, रबर हे ते व्यवस्थित घ्यायचं, व्यवस्थित ठेवायचं, ठीक आहे?
हो.
हा, जा, होत आले आता दहा मिनिट. ठीक आहे बेटा, काळजी घे तुझी. हा.
हो मम्मा.
हा, कॉल कट झाला तर समजून जायचं झाले म्हणून दहा मिनिटं. बरोबर दहा मिनिटच बोलू.
टाइम लावला असते का?
हा, टाइम लावलेला असते. तर हॅलो फ्रेंड, संध्याकाळपासून काही ब्लॉग केलाच नाही. अं, काय म्हणतात तर संध्याकाळी मग भांडी वगैरे घासली. ह्या मॅडमने या ब्लॉगची ब्लॉगिंगची एडिटिंग केली. हे बाय लहान लेकरू कसं, म्हणून म्हटलं स्वरात आणि हिच्यात काहीच फरक नाही आहे. ते बाय डान्स सुरू आहे तिचा. स्वराजनं लय झोडपे दिले तिला आज. तर स्वराने लय लय तिला त्रास दिला. ते तिचे कामं करत होती तर स्वराजला लागत होता मोबाईल, तर म्हणे बघ ना ते मोबाईल बघते, तिला ओरडणं, तिला कल्ला करणं असा करत होता. नंतर मग खिचडी वगैरे केली, दाल आज पण खिचडीच केली.
हटा ना, कारण की मला बरं नाही आहे त्याच्यामुळं माझ्या काळजीसाठी डॉक्टरने मला खिचडी सांगितली म्हणून
तिला काही बरं नव्हतं त्याच्यामुळे मग तिला म्हटलं काय खायचं तर मग ती म्हणे खिचडी, तर मुंगाच्या डाळीची खिचडी वगैरे केली, जेवण वगैरे केलेलं आहे. आणि आता पाऊस पुन्हा चालू झालेला आहे. बरं झालं सकाळी सर्व कपडे वगैरे वॉश करून घेतले, मस्त कपडे वाळलेले आहेत.
खाली जाते ना.
तर चला, असा होता आजचा क्लॉ कॉल आणि स्वरासोबत बोलून खरंच आज खूप छान वाटलं. तर दोन दिवसांनी आता स्वराचा आहे वाढदिवस, म्हणजे दोन ऑगस्टला. तर दोन ऑगस्टला तिचा वाढदिवस आहे. तर त्या दिवशी तिची कॉलिंग एक तास राहणार आहे. तर त्या दिवशी माझ्या सर्व मावशी वगैरे, त्याच्यानंतर तिच्या ज्या फ्रेंड्स वगैरे आहेत त्या सर्वांसोबत मी तिचं बोलणं करून देणार आहे. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. स्वरा स्वामी समर्थ बोल बोल श्री स्वामी समर्थ.
हो.
Bye bye.